बांगलादेशातील हिंदू आणि मंदिरे यांच्या रक्षणासाठी भारत सरकारने तातडीने पावले उचलावीत, यासाठी शुक्रवार दिनांक 16 ऑगस्टला नाशिक जिल्हा बंदची हाक सकल हिंदू समाजाच्या वतीने देण्यात आली आहे. बांगलादेशात गेल्या काही दिवसांपासून आरक्षणाच्या विरोधात चालू असलेल्या आंदोलनाने प्रचंड हिंसक वळण घेतल्यानंतर पंतप्रधान शेख हसीना यांनी पंतप्रधान पदाचे त्यागपत्र राष्ट्रपतींकडे सोपवून देशातून पलायन केले होते. बांगलादेशातून आरक्षणाच्या सूत्रावरून प्रारंभ झालेल्या हिंसाचाराने आता टोक गाठले आहे. या हिंसाचाराचे रूपांतर आता अराजकतेत झाले आहे. सरकारविरोधी आंदोलन हे आता हिंदूंच्या विरोधात प्रारंभ झाला असून हिंदूंची हत्या करणे, हिंदूंच्या घरावर आक्रमण करणे, हिंदूंची दुकाने लुटणे, हिंदूंच्या मंदिरांची तोडफोड करणे, हिंदू महिलांवर बलात्कार करणे, हिंदूंना विस्थापित करणे आदी अत्याचार केले जात आहे. या गोष्टीमुळे तेथील अल्पसंख्याक हिंदूमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण आहे. या संदर्भात बांगलादेशी सैन्यदलाने जर हिंदूंचे रक्षण करण्याचे आश्वासन दिले असले तरी भारत सरकारने त्यावर विसंबून न राहता हिंदू समाजाच्या आणि मंदिराच्या रक्षणासाठी तातडीने पावले उचलावीत. यासाठी आज पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या बंदला नाशिकमधील विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, सनातन हिंदू जनजागृती समिती, समविचारी राजकीय पक्ष, मनसे, भाजपा, हिंदू एकता आंदोलन पक्ष, राष्ट्रवादी, अजित पवार गट, शिवसेना शिंदे व उबाठा तसेच सर्व हिंदुत्ववादी संघटना यांनी पाठिंबा जाहीर केला आहे.
हिंदूंवर बांगलादेशमध्ये जे अमानुषपणे अत्याचार करण्यात आले त्याच्या निषेधार्थ केंद्र सरकार, भारत सरकारने कठोर पावलं उचलावी म्हणून तमाम हिंदुत्ववादी संघटना, पक्ष, सर्व राजकीय पक्ष आणि सर्व मंडळं, व्यापारी संस्था या सर्वांच्या वतीने स्वयंस्फूर्तीने नाशिकमध्ये, नाशिक शहर नव्हे तर जिल्ह्यात बंद पुकारला आहे. या बंदमध्ये सर्वांनी आपापले व्यवहार बंद ठेवून सहभागी व्हावं असं या ठिकाणी मी आवाहन करतो. आणि बंद हा अत्यंत शांततेत असेल. कोणी गालबोट लावण्याचा प्रयत्न केला तर त्याचा आमच्या हिंदू सकल समाजाचा त्याच्याशी संबंध राहणार नाही, कारण आम्ही हा बंदच शांततेने करत आहोत आणि कुठल्याही परिस्थितीत कुठेही कोणी गालबोट लावून आमचा या बंदला बदनाम करण्याचा प्रयत्न केला तर त्याचाही बंदोबस्त पोलीस आहे आणि आम्ही करू शकतो. तरी सर्वांना परत हात जोडून विनंती करतो की तमाम राजकीय पक्ष, इथं कुठलाही भेदभाव नाही. ज्या बांगलादेशला आम्ही स्वतंत्र करून दिलं त्या बांगलादेशमध्ये इस्लामीकरण कधी झालं हे कळलंच नाही. आणि ते जर अल्पसंख्य असणाऱ्या हिंदू, बौद्ध, जैन, शीख, ख्रिश्चन असतील त्यांना जर मारत असतील, त्यांच्यावर जर हिंसाचार करत असतील तर त्याचा विरोध झालाच पाहिजे, म्हणून हा बंद आहे.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.